आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी. तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती तो लक्ष्मीचा जाणतसे, पती तो लक्ष्मीचा जाणतसे, जाणतसे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. तुझ मोकलील ऐसे नाही, तुझ मोकलील ऐसे नाही, ऐसे नाही. नको खेद धरू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. जैसे स्थिती आहे तैशा परी राहे, जैसे स्थिती आहे तैशा परी राहे. कौतुक तू पाहे संचिताचे, कौतुक तू पाहे संचिताचे, संचिताचे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद धरू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणतसे, पती लक्ष्मीचा जाणतसे, जाणतसे. नको खेद धरू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा. हरिकृपे त्याचा नाश झाला, हरिकृपे त्याचा नाश झाला, नाश झाला. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद धरू कोणत्या गोष्टीचा. पती तो लक्ष्मीचा जाणतसे, पती तो लक्ष्मीचा जाणतसे, जाणतसे. नको खेद धरू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.